नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही आणि आम्ही आतमध्ये असल्यामुळे वाचलात, बाहेर भेटला असता तर संतोष देशमुखांपेक्षा वाईट हाल केले असते, अशी धमकी सुदर्शन घुलेने महादेव गीतेला जेलमध्ये मारहाणीदरम्यान दिली होती, अशी माहिती महादेव गीतेंच्या पत्नी मीरा गीते यांनी दिली आहे. सरपंच बापू आंधळे हत्या प्रकरणातील आरोपी महादेव गीतेंची पत्नी मीरा गीते यांनी पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांची बीडमध्ये भेट घेतली होती. यावेळी त्यांनी जेलमधील घटनेविषयीची माहिती पोलीस अधीक्षकांना दिली, परंतु पोलीस अधीक्षकांनी जेल प्रशासनाकडे पाठपुरावा करण्याच्या सूचना केल्या. त्यांनी दरम्यान जेलमधील मारहाण ही वाल्मिक कराडच्या सांगण्यावरूनच झाली. तीन दिवसांपासून त्यांची प्लॅनिंग सुरू होती. अगदी या मारहाणीत लाठ्याकाठ्या देखील वापरल्या असल्याचा आरोप मीरा गीते यांनी केला आहे. प्रारंभी वाल्मिक कराड आणि sudarshan ghule याला मारहाण झाल्याची माहिती होती, पण नेमकं जेलमध्ये काय घडलं होतं हे सगळं सीसीटीव्ही फुटेजमध्ये समोर आल्यास सगळे काही समोर येईल असे म्हटले आहे. जेलमध्ये संतोष देशमुख यांचे मारेकरी आणि विलास गीते, रघु फड आणि सुदीप सोनवणे यांनी माझ्या पतीवर हल्ला केला असून या प्रकरणाची चौकशी व्हावी यासाठी मी पाठपुरावा करणार असल्याचे देखील मीरा गीते यांनी सांगितले आहे. तर राजेश नेहरकर देखील त्यांच्या पत्नीला मी मारहाण झाल्यानंतर फोन केला होता की आम्हाला मारहाण झाली आणि आम्हालाच या ठिकाणाहून हलवत आहे, असे जयश्री नेहरकर यांनी सांगितले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.